नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
विक्रमगडमध्ये प्रभू रामचंद्राचा प्राणप्रतिष्ठा सोहळा सर्वत्र उत्साहात साजरा. आज भारतामध्ये अयोध्यामध्ये प्रभू रामचंद्राचा प्राणप्रतिष्ठा सोहळा सुरू असतानाच त्याच उद्देशाने भारतातील सर्व ठिकाणी हा उत्सव म्हणून साजरा करायला सुरुवात झालेली आहे. त्याचप्रमाणे विक्रमगडमध्ये सुद्धा प्रभू रामचंद्राची मिरवणूक काढण्यात आली. त्यामध्ये गावकरी उपस्थित होते आणि संध्याकाळी दीप प्रज्वलन पणत्या रांगोळ्या काढून एक दिवाळी साजरी केली जाणार आहे. त्यामुळे सर्वत्र भक्तिमय वातावरण दिसते. वार्ताहर कॅमेरामन अनिल फसाळेच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, palghar जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
प्रभू सिया रामचंद्र की, प्रभू सिया रामचंद्र की जय. श्रीराम, जय राम.